तपासाला ऐका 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 आपल्याला काही ऐका, मी रात्रभर होतो, काही क्ल्यू नसताना पोलीस प्रशासनाने ॲक्शन घेतल्यामुळे तो आरोपी आपल्याला मिळालेला आहे.
मी मदत करतोय सर, मदत करतोय म्हणून कालपासून तुम्ही ऍक्शन
ऐकून घ्या ना, त्याला शा त्याला शा शासन होणारच आहे.
भेटलाय मग सर एन्काउंटर करा ना, एवढा वेळ कसा आपण शांत बसतो?
फक्त तुमचं जे निवेदन आहे, ऐका, तुम्ही पोलीस डिपार्टमेंटला निवेदन द्या.
ते आम्ही देतो, आम्ही शांततेने बसतोय. त्या अहो साहेब, त्या आई आईकडे लक्ष कोण देणार?
तसे नाही नाही ऐका,
ते परिवार भीक मागून खातो सर, तुम्हाला माहिती आहे मोरे साहेब, तुम्हाला तुम्हाला भटक्या मुक्तांची परिस्थिती
सगळं मला ऐका
त्याशिवाय बॉडी काय आम्ही घेणार नाही सर.
सगळी माहिती आहे.
ऐका ऐका रात
बॉडी आम्ही नाही घेणार,
इथं बॉडीचा अंतिम संस्कार सुद्धा होणार नाही सर.
ऐका ऐका
बॉडीला हात लावणार नाही आम्ही.
आम्ही तुम्हाला विनंती करतोय, तुम्ही निर्णय घ्या काहीतरी लवकर.
नाही नाही ऐका, नाही नाही ऐका, जे काही निर्णय घ्यायचे आहे ते वरतून निर्णय होणार आहे.
मग वरतून येऊ, आम्ही इथं बसलो की वरती बरोबर का खुर्ची हलल, सगळ्यांची खुर्ची हलल बरोबर बसल्यावर या म्हणा.
आता हा काल ऐका ना, ऐका ऐका, नाही नाही ऐका, याला विचारा, आम्ही रात्रभर जागून मदत करून आरोपी आणलेला आहे. ज्या आरोपीचा ऐका, ज्या आरोपीचा कुठलाही क्ल्यू नसतानाही तो आरोपी आम्ही काही तासामध्ये मिळालेला आहे.
अहो चौधरी साहेब, आम्हाला तुम आम्हाला पोलीस प्रशासनावर पूर्ण विश्वास आहे सर. माझी सर आता माझ चौधरी साहेब, आता माझी मागणी आहे, एक मिनिट शांत बसा चौधरी साहेब, ऐका, मी पोलीस प्रशासनाची खूप रिस्पेक्ट करतो, दोनशे पेक्षा जास्त आंदोलन केलेत.
फक्त आता कसं आहे, नाही नाही कायद्याच्या
मी तुम्हाला फक्त एवढी विनंती करतोय की आता मुख्यमंत्री साहेबांनी लवकरात लवकर काहीतरी निर्णय घ्यायचा.
ठीक आहे, तुमचं निवेदन द्या, आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पाठवतो.
आम्ही निवेदन देतो, हा आम्ही आम्ही निवेदन देतो.
बरं का, निवेदन द्या.
जोपर्यंत आमच्या निवेदनावर कारवाई नाही होणार तोपर्यंत इथून मी हटणार नाही. वाटलं तर तुम्ही माझा
ठीक आहे ना,
ठीक आहे ना, काय हरकत
तुम्ही मला वाटलं तर जेलमध्ये टाका, काय प्रॉब्लेम नाही,
नाही नाही तुम्ही ऐका,
ठीक आहे.
पण तुम्ही आहे ना, आम्ही निवेदन देतो, तुम्हाला निवेदन देतो, तुम्ही निर्णय घ्या
बरोबर आहे, आपण ओरली ओरली
अरे
लवकरात लवकर सर.
बोलून होणार नाही. तुमचं जे काही निवेदन आहे ना ते निवेदन द्या, आम्ही तात्काळ फॅक्स करतो.
निवेदन आहे ना, कागदावरती सगळं लिहून घेतो.
मग देतो, लगेच देतो तुम्हाला, आम्ही लगेच देतो.
द्या द्या निवेदन.
कशासाठी इथे आंदोलन करताय? काय तुमची मागणी आहे?
आमच्या विमुक्त जातील भटक्या जमाती समाजातील जे साडेपाच करोड गोसावी समाज ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, त्या समाजाचे आमच्या दोन महिला बहिणी जे की कार्तिका आणि दिदीचं दुर्वा, तर दुर्वा दिदी काल आमचे हे दोन लेकरं काल खेळत असते खेळत असताना काय नराधमाने काल त्याच्यावर रेप करून त्यांचं हत्या करून त्यांना पाण्याच्या टाकीमध्ये टाकलं. अजूनपर्यंत आम्हाला न्याय नाही. आमची मागणी अशी आहे की आरोपीला तुम्ही अरेस्ट केलं चोवीस तासात, चांगली गोष्ट आहे, पोलीस प्रशासनाचं अभिनंदन, पण तुम्ही त्याला एन्काउंटर करा. तुम्ही हैदराबाद पॅटर्न महारा खेडमध्ये राबवा, महाराष्ट्र पोलिसाचं नाव जगामध्ये होईल, त्यामुळे त्याचं जागेवर एन्काउंटर करा, तोपर्यंत हा भटकामुक्त समाज मागं हटणार नाही. आमची मागणी अशी आहे की एक लाखापेक्षा जास्त भटक्यामुक्त समाजावर अन्याय झाला आहे. मग तुम्ही ते रायनपाड्याचे केसेस आहे का, मोहिनी जाधवचे केसेस आहे का, तेजस भिसेचं केसेस आहे का, किंवा भोसरीमध्ये आता मध्यंतरी आमच्या मुलीवर रेप झाला होता त्याचा केसेस आहे का? एक लाख केसेस असे आहेत सर की त्याच्यामध्ये अजूनपर्यंत आम्हाला न्याय नाही भेटला. म्हणून आमची मुख्यमंत्र्यांकडे अशी मागणी आहे की महाराष्ट्रात साडेचार करोडपेक्षा जास्त विमुक्त जाती भटक्या जमाती समाज राहतो, मग त्याच्यामध्ये साडेपाच करोड पूर्ण इंडियामध्ये गोसावी समाज राहतो. हा भिक्षा करणारा समाज, हा मागत पण करून करणारा समाज, मोलमजुरी करून जगणारा समाज, या समाजावर पालावर झोपडीवर अन्याय अत्याचार होतोय. त्यामुळे तुम्ही एक निर्णय घ्या. आम्ही तुम्हाला एक सजेशन देतो की तुम्ही पॉलिसी मेकिंग आहात आणि पॉलिसी मेकिंगमध्ये तुम्ही एक निर्णय घ्या की भटक्या मुक्तांना ॲट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा भेटला पाहिजे. मग त्या संरक्षण कायद्यासाठी तुम्ही समिती नेमा. मग इथल्या आमदारांनी विधानसभेमध्ये प्रश्न विचारावा ना. म्हणजे इथल्या आमदारांना आम्ही मतदान केलंय, कशाच्या बेसवर केलंय की बाबा आमचे प्रश्न तुम्ही विधानसभेमध्ये ठेवा.
चोवीस तास उठून गेले. इथले आमदार, इथले खासदार अमोल कोल्हे साहेब, पालकमंत्री साहेब, इथले पुणे जिल्ह्याचे आमदार कुणीच इथं पीडित कुटुंबाला भेटत नाही. मग हे जर परिवार जर वरिष्ठ जातीचा असतं तर या परिवाराला लगेच भेटायला आले असते. मग आम्ही गरीब लोक आहेत, त्यामुळे आमची मागणी अशी आहे की तुम्ही ॲट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा आम्हाला द्यावा. राष्ट्रीय स्तरावर केंद्रीय सामाजिक न्याय अधिकारिता मंत्रालयाअंतर्गत विमुक्त घुमंतू वेलफेअर बोर्ड बनवलेला आहे. त्या बोर्डाला जो चेअरमॅन आहे आणि महाराष्ट्राला सदस्य दिला आहे, त्या सदस्याचं काम आहे की भटक्या मुक्तांवर कुठं अन्याय होत असेल तर ती रिपोर्ट सेंटरला कळवणं. चोवीस तास झाला अजून तो सदस्य इथं उभा नाही राहिला. म्हणजे आमच्या टॅक्सचे पैसे त्याला दीड लाख रुपये पेमेंट भारत सरकार देतं. मग ते सदस्य काय करतात, चेअरमॅन काय करतात, सीओ काय करतात, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्रालय काय करतं, हा लय मोठा प्रश्न निर्माण होत आहे. त्यामुळे तुम्ही हे समजून घ्या, भटक्या मुक्तांवर सारखा अन्याय होतोय साहेब. सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिकदृष्ट्या अति मागासलेला हा समाज आहे आणि ह्या समाजाला कोणत्याही प्रकारचा न्याय भेटत नाहीये महाराष्ट्रात. म्हणून आता मुख्यमंत्री साहेबांना आम्ही साडेचार करोड भटक्या मुक्तांनी मतदान केलेलं आहे. मग त्यामुळे आता तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आणि ॲट्रॉसिटी सारखा संरक्षण कायदा द्या, म्हणजे तुम्हाला आम्ही डोक्यावर उचलून घेऊ.
आता इथे आता इथे ज्या पद्धतीने तुम्ही मागणी केलेली आहे, तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे? तुम्ही इथलं आंदोलन थांबवणार आहेत की
आमचं पुढचं प नाही, आम्ही आंदोलन थांबवणार नाही, आंदोलन अजिबात नाही थांबवणार.
आंदोलन नाही थांबणार?
इथं पाच लाख लोक एकत्र होण्याचा आम्ही निर्णय घेत आहोत. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी लवकरात लवकर इथं यावं, या पीडित कुटुंबाला पंचवीस पंचवीस लाख रुपयाची घोषणा करावी. तुम्ही मागच्या वेळेस घोषणा केली ते आपल्याच बाजूला श्रीगोंदा तालुक्यामध्ये न्हावरे म्हणून एक गाव आहे, तिथल्या परिवाराला त्या बाईवर रेप झाला आणि तिचे दोन डोळे काढून फोडले, त्या परिवाराला न्याय देणार असं त्यांनी सांगितलं होतं, पण अजूनपर्यंत त्या बाईला सुद्धा घर नाही दिले. मग आपले खासदार साहेब त्या परिवाराकडे लक्ष देणार आहेत का, ह्या परिवाराकडे लक्ष देणार आहेत का? असे येतात केसेस, जातात, कुणी लढत नाही. म्हणून पंधरा दिवस आम्ही इथून हटणार नाही, हा निर्णय घेतो. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना आमची मागणी आहे, तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्यावा, नाही तर मग सीपी साहेब, एस पी साहेबांनी एक कमिटी गठीत करून त्याचा एन्काउंटर रस्त्यावर करून टाकावा, हीच आमची मागणी आहे. त्यामुळे पीडित कुटुंबाची
हिंदी एक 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 मिनिट, हिंदीमध्ये पाहिजे.
इथं कोणी आपल्या आता खेडमध्ये?